खरंच स्वप्नात देव येतो का? काही शतकांपूर्वी एका गावकऱ्याला आलं एक अकल्पित स्वप्न. स्वप्नात एक दिव्यवाणी, मला उत्तर दिशेतील टेकडीवरून बाहेर काढा. सकाळ होताच गावकऱ्यांनी खोदकाम सुरू केलं आणि घडला अद्भुत चमत्कार. अनुसूया पर्वताच्या कुशीतून प्रकट झाले स्वयंभू एकमुखी श्री दत्तात्रेय. तेव्हापासून ही जागा ठरली श्री क्षेत्र अकालपूर, एक जागृत, दिव्य आणि चैतन्यमय तीर्थभूमी. अकराव्या शतकात संत ज्ञानेश्वर, निवृत्तीनाथ, सोपानदेव येथे थांबले. संत नामदेवांनी अभंगात या स्थळाचा उल्लेख केला. सुमारे चारशे वर्षापूर्वी श्री रंगदास स्वामी यांनी येथे बारा वर्षांची तपश्चर्या करून या भूमीला तपोभूमीचं तेज दिलं. दोन हजार तीन मध्ये मंदिराचा जीर्णोद्धार झाला आणि परमपूज्य श्री गगनगिरी महाराजांच्या हस्ते सुवर्ण कलशाची प्रतिष्ठापना झाली. ही केवळ जागा नाही, ही आहे श्रद्धेच्या स्वप्नांची साक्षात पूर्णता. श्री क्षेत्र अकालपूर, जिथे स्वप्न होतं सत्य.